नमस्कार मंडळींनो, तर आज काय विशेष या सिरीजमध्ये आज हा दुसरा दिवस आहे आणि मी प्रयत्न केला पुरेपूर की आजचाच व्हिडिओ आज टाकायचा, पण नाही जमलं. पण मला ही सिरीज सोडायची नाही आहे, म्हणून आजचा हा जो व्हिडिओ आहे तो कालचाच आहे. तर काल ही deep cleaning चालू होती घराची, त्याच्यामध्ये ही टाकी क्लिनिंग आम्ही करायला चालू केलेली वॉटर स्टोरेजची. त्याच्यामध्ये हे जे एक्स्ट्राचं पाणी होतं टाकीमधलं ते आम्ही जे दरवाजाचे गेट वगैरे आहे आणि गाडी स्कूटी वगैरे साफ करायसाठी वापरलं आहे. तर दोन टाकी आहेत, अंडर स्टोरेजची 7,000 लिटरची आणि अप्पर स्टोरेजची 3,000 लिटरची, अशा दोन टाकी आहेत, त्या व्यवस्थित साफ करून घेतलेल्या आहेत. आणि अशी आमची ही दिवाळीची साफसफाई इथे सुरू आहे. अंडर स्टोरेज टाकीला आतमधून टाईल्स असल्याने इझिली सोपं जातं ती साफ करायला. तर ही दिवाळीची deep cleaningची आमची पहिली स्टेज आहे इथे जी आम्ही करतोय. तर गेटवरती वगैरे पाणी मारून, स्कूटीवरती पाणी मारून सगळं व्यवस्थित वॉश केलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की व्यवस्थित क्लीन करून मिळालेलं आहे. जे साईड पिलर्स आहेत आमच्या रो हाऊसचे ते सुद्धा व्यवस्थित क्लीन झालेले आहे आणि टाकीसुद्धा मस्त क्लीन झाली आहे. संध्याकाळच्या वेळेला, ॲक्च्युली सकाळच्या वेळेलाच येणं अपेक्षित होतं. आम्ही आमचा हे वॉटर प्युरिफायर जो आहे तो प्युरिफायर थोडं त्याला साईन इंडिकेटर येत होता, त्यामुळे आम्ही इथे वॉटर प्युरिफायर रिपेअरिंगसाठी बुकिंग केलेली होती. तर मॉर्निंगला येणं अपेक्षित होतं, पण त्याच्याकडे सुद्धा कामाचा लोड होता, त्यामुळे तो संध्याकाळपर्यंत आला आणि त्यांनी ही साफसफाईची कामं जी आहे ती चालू केली आणि त्याच्यानंतर मग आम्हाला घरातून बाहेर पडायला मिळालं. तर आम्ही जवळच ओरियन मॉल आहे तिथे गेलो. डीमार्टला जायचं होतं शॉपिंगसाठी, खरेदीसाठी, पण डीमार्टला खूप गर्दी असणार आणि जिजालासुद्धा तिथे नाही घेऊन जाता येत, म्हणून अशी गर्दीची ठिकाणं आत्तासाठी आम्ही अवॉइड करतोय जिजाला बाहेर फिरून घेऊन जाताना. आणि ओरियनमध्ये सुद्धा रिलायन्स सुपर मार्केट आहे, सो तिथे आम्ही जाणार होतो. आणि मॉलमध्ये गेल्यावर दिवाळी असो, दसरा असो, आपले जे नवीन नवीन सण असतात त्याच्या वेळेला काही ना काही खास आकर्षण म्हणून एक सजावट केलेली असते. तर या सजावटीचा भाग म्हणून यावर्षी दिवाळीसाठी आपल्या ओरियन मॉल पनवेलमध्ये सिंधुदुर्ग किल्ल्याचं एक असं रचनात्मक इथे रूप उभं केलेलं होतं आणि खूप अतिशय सुंदर होतं. बारकाईने त्याचे जे काही आपले छोटे छोटे विशेष भाग आहेत ते सुद्धा तिथे टॅग करून लावलेले होते. आणि त्याचं खास आकर्षण म्हणजे हे बाजूला जे लायटिंग्स केलेलं आहे आणि हे वाळू दाखवलेली आहे, ही खरोखरची सँड आहे इथे. आणि हे जे पाण्याचं चित्रीकरण केलेलं आहे ते सुद्धा खूप रिअलिस्टिक वाटत होतं. LED lights वगैरे लावून त्यामुळे खूप छान वाटत होतं. हे जे डेकोरेशन केलेलं असं म्हणजे आपली संस्कृती, आपला भारत, आपला महाराष्ट्र, अशा प्रकारे जे काही आपले प्रत्येक मॉल्समध्ये सुद्धा हे सणवाराला दाखवतात ते काही विशेष एक आकर्षण असतं आपल्या मॉल्समध्ये सुद्धा. तर हे छान आकर्षण होतं इथे सुद्धा, मस्त पूर्णपणे यांनी बनवलेलं होतं. आणि हे बघा, हे जे आहे खूप रिअलिस्टिक आहे.
आणि हे सगळं बघून ह्याच्यासोबतसुद्धा आम्ही एक फोटो क्लिक केले आहेत. बरेच लोक फोटो क्लिक करत होते आणि खूप भूक लागलेली होती, म्हणून आम्ही म्हटलं आधी काहीतरी पेटपूजा करूया आणि मग नंतर काही करायची आहे ती खरेदी करूया. म्हणून आम्ही गेलो आधी फूड कोर्टमध्ये आणि ऑर्डर येईपर्यंत जिजा आणि जिजाचे पप्पा फोटोशूट चालू होते. फूड कोर्टमध्ये थोडीशी गर्दी होती, थोडीशी नाही जास्तचीच गर्दी होती. 98% क्राऊड जो होता त्याच्यामध्ये लहान मुलांनाच घेऊन खूप साऱ्या फॅमिलीज तिथे होत्या. तर जिजासोबतसुद्धा तिने सगळीकडे मस्त एन्जॉय करून बघितलं. आणि आता जिजा लहान आहे त्यामुळे तिच्यासमोर खाताना ती ज्या ह्याने बघत असते की काय खातायत, कसं खातायत, तर असं वाटतं की जिजा थोडी कधी मोठी होते आणि खाऊ खायला सुरुवात करते व्यवस्थित तिलासुद्धा. घरी आलो, बाहेरूनच खाऊन आलेलो, सगळी शॉपिंग वगैरे आवरून घरी आलो. मग घरी आल्यानंतर मग थोडंसं जिजासोबत परत टाईम स्पेंड केला. हा जो तिचा टायमिंग होता हा तिला तिच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन ती कशी कॅच करते हे बघायसाठी तिच्या समोर मोबाईल लावलेला आणि सेल्फी कॅमेरा ऑन केलेला. तिचे जे एक्सप्रेशन होते ते कॅच करायचे होते चेहऱ्यावरचे क्लोज एक्सप्रेशन, ती कशी काय काय एक्सप्रेस करते स्वतःला त्याचे हे एक्सप्रेशन होते. सो खूप मस्त एक्सप्रेशन दिले. हे आमचं एक पेटंट आहे. आम्ही टिंगटॉंग करतो नाकाला हात लावून आणि मस्त वाटलं. तर हा एक आमचा संध्याकाळचा म्हणजे रात्रीचा टायमिंग होता, हा संध्याकाळचा सुद्धा नाही. आम्ही ह्या रात्री एक मी टाईम एकमेकींसोबत सेलिब्रेट केला मस्तपैकी आणि जिजाचे जे एक्सप्रेशन होते ते सुद्धा मस्तपैकी कॅश झालेले आहेत. सगळ्या दिवसभराच्या धावपळीनंतर हा एक रिलॅक्सिंग टाईम असतो जो जिजासोबत घालवायला मिळतो तो. त्यानंतर मी केली कामाची आवराआवर आणि सगळी आवराआवर करून मला वाजले झोपायला यायला 5. बाप आणि लेक मस्त झोपलेले आहेत. आता भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.